आत्या आत्या, आईला आवाज दे. आई आई, बाबाला, बाबा, आत्याला, आत्याला दे ना. आत्या, आ हा वन ओ बा, दादाला बोलव ग. दीडली दीडली दीदीला बोलव, दीदीला. ओ बाबू, ए दिल दिल दे, दिल दिल दे. शंभू आला का? शंभू आला? शंभू आला? ओ कोण आहे बघते, कोण आहे? पप्पी घे, आत्याची पप्पी घ्या. आत्या आहे तुझी? कोण आहे? कोण आहे का? पा घे ना, पा घे ना. तिचं नोज कुठे आहे? आत्याचं नोज, हिचं नोज दाखवती बघ. आत्याचं, आत्याचं, आत्याचं नोज कुठे हाय? आत्याला डोळे आहे का? डोळे आहे का आत्याला? हा नाही आहे. हॅलो सगळ्यांना. तर बघितल्या ना रमाच्या लीला कशा चालू आहेत, थोडं थोडं बोलायला लागली आहे. आणि बघा आता आता पण ना संध्याकाळचे वाजलेले आहेत साडेपाच आणि आम्ही चाललेलो आहोत आता थोडंसं गावाला, म्हणजेच इथं आमच्या मावस भाचीच्या घरी जातोय वस्तीवरती. ती अक्का पाठीमागं दिसते ना, तिची मुलगी राहते गावाला, इथं जवळच गाव आहे डाऊचला. तर वस्तीवरती आम्ही चाललो. तर या दोघी मागं लागल्या होत्या, मग आता त्यांना नादी लावून लावून आता आम्ही निघणार आहोत पाचच मिनिटामध्ये. खूप असं ना आभाळ आलेलं आहे, त्याच्यामुळे भुरकं भुरकं दिसतंय जरा. हा हे बघ, काय बघायचंय बाबा? हे बघ, हे बघ, हे बघ, या दोघी मागं लागलेल्या आहेत आता आमच्या. बरं ना ना तुला ना तुला ना
त्याचे कपडे माहिती आहे सगळे पंचवीस.
सोडवायला चाललो आम्ही. या बघ पाहुणे पाहुणे.
थांब, पदर नाही ना काय नाही, काय चालायचं फोटो पिशवी हातामध्ये येड्या जाऊन वाडी.
चला पाहुणीला सोडवायला चाललोय आम्ही इकडे वस्तीवरती, जवळच आहे इथून. आणि दादा आणि दादाचे डॅडी हे बघ माझ्याजवळ बसतो ना बाबू.
हा
चल
तेवढ्या गाडी जवळ.
तेव्हा या दोघी मागे लागले.
बारीक पाऊस आणि हवेमध्ये गारवा येतं. या दोघी मागं लागल्या त्या बघा बाहेरच आहे. आणि आम्ही निघालेलो आहे.
नाही रे, नाही रे.
बघा हे आहे आमचं गोडाऊन. तर एवढं रोडपर्यंत सगळं सामान पसरलेलं आहे बघा.
आपला जवळ.
तर चला आम्ही आता वस्तीवर लगेचच जाणार आहोत. दहा पंधरा मिनिटाच्या अंतरावर आलेलो आहोत बघा इथे वस्तीवरती. आणि यांचं आहे ना इथे म्हणजे त्यांनी ना पत्रावळी जी असते द्रोण पत्रावळी त्याचा इथे प्रोजेक्ट टाकलेला आहे.
नाही.
तर तो पण बघायचा होता आम्हाला. आणि वस्तीवर पण कधी आलेलो नाही.
चुकून लागला असं.
पहिले हे लोक गावात राहत होते. किती सुंदर वस्ती बघा इथे मस्त.
टाक बरं त्याच्या.
हम्म, मस्त असं रिलॅक्स रिलॅक्स. चल ना ना आम्ही चाललोय आता भाजी आणायला घासाची. छान आहे ना?
ती भाजी बाई कोणची घेऊन
आघाड्याचं पाहिलं का?
दादा सायकल खेळतो का?
हे बघा आम्ही आलेलो आहे माझ्या भाचीच्या घरी. त्या अक्का होती का माझ्यासोबत मगाशी. तर वातावरण बघा किती मस्त झालेलं आहे. आणि आम्ही ना इकडं वावरात आलोय बघा भाजी घ्यायला. ती चालली पुढं. आमचे नाते दोन्ही म्हणून मी तिला आवाजाव घालीत नाही बरं का. पण <laughs> भाची लागते पण भाचीला आवाजाव नाही घालीत. आधी मी ती तिची मावशी होते पहिली, आहे की नाही? तिच्या आईच्या मामाची पोरगी मी म्हणून. हा आम्ही पहिलंच नातं धरतोय. तर हे बघा तिथपर्यंत शेत आहे बघा. तिकडं दिसताना ती वस्ती गाडी लावलेली बघा आपली. आणि आमच्या अक्का पाहिल्या का टप घेऊन फिरू राहिल्या इथं. माझं येताना एवढं डोकं दुखत होतं पण डोकंच राहिलं माझं मोकळ्या हवेत आल्यावर खरंच ना. चला आता अंधार पडायला लागलेला आहे. पटापटा घेतो आम्ही भाजी. या बघ या दोघी घेते. कोण
नाही नाही, मग आता त्यांच्या बापाच्या घरी आहे म्हणले.
हा
फार काही खात आपल्याला आम्ही नाही खाती आता एवढे कधी.
भाजीपाला नाही करीत का काही?
अगं यायला ना आता एवढ्या लगेच.
हा
आपल्याला सवय आहे.
आम्हाला निघायचं आहे आता.
रान थोडं लागतं आता आम्हाला गंगात सायकल आणायचंय.